नमस्कार मंडळी, तर आजचं तुमच्या या भागात खूप खूप स्वागत आहे. तर आजचा भाग असा आहे की आज काही आपण फिलॉसॉफी किंवा काही लेक्चर वगैरे ऐकणार नाही आहोत किंवा मी देणार नाही आहे. तर आजचा एक असा व्हिडिओ आहे तो खास आहे, कारण की खास व्यक्तीसाठी मी एक छोटंसं गिफ्ट घेतलेलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, तुमच्यासोबत असताना अनबॉक्सिंग करायचं आहे. तर आजचं जे गिफ्ट आहे ते माझ्या सावी बाळासाठी आहे, जिचा वाढदिवस बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येतो आहे. सो मी ऑनलाईन एक ऑर्डर केलं होतं, त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ते एक ती क्यूटशी अशी डॉल आहे आणि तिने सांगितलेलं, माऊ मला पिंक कलरची डॉल आण असं, कारण की ह्या बड्डेला तिला सगळं पिंकी पिंकी पाहिजे. सो तिचे हट्ट पुरवणार नाही मग माऊ कसली. तर मग मी तिच्यासाठी एक छोटीशी डॉल घेतलेली आहे, ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर अनबॉक्सिंग करायची आहे. तर त्याचा फोटो मी इथे दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ॲमेझॉनवरून ती मी ऑर्डर केलेली आहे आणि बाकी सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला एंडपर्यंत सांगेनच, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा बघा एवढा मोठा बॉक्स आहे आणि त्याला आता मी अनबॉक्स करते, तुमच्यासमोर करते. सो तुमच्यासोबत हा ही गोष्ट शेअर करायची होती म्हणून मी काही दिवस हे पार्सल जे आहे ते ओपन केलं नव्हतं. तर हे ॲमेझॉनमधून आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि हे अजून मी ओपन केलेलंच नाही आहे. सो आता तुमच्यासोबत तुमच्यासमोर मी ओपन करणार आहे. तर तुमच्या कमेंट्स जे आहेत त्या मला सांगा की तुम्हाला ही डॉल आवडली का. तर चला तर मग आपण अनबॉक्सिंग करूया. खूप हार्ड आहे ना बॉक्स, काही प्रॉपर निघत नाही आणि मला अनबॉक्सिंग करताना थोडं अनकम्फर्टेबल होतं, का कारण की माझ्याकडून नीट ते अनबॉक्सिंग होत नाही म्हणून. पण हळूहळू सवय होईल मलाही आणि त्या बॉक्सेस नाही ज्या ज्यांना मी अनबॉक्सिंग करेन. सो तुम्ही पण आहातच मला सजेशन द्यायला की मी बरोबर ओपन करते की नाही ते. सो आणि हां, हे ओपन करताना तुम्ही एक काळजी घ्यायची आहे, जे कटर आहे किंवा काही आहे आपण जे ओपन करायला घेतोय त्या त्याच्यापासून लहान मुलांना सावधान ठेवायचं, म्हणजे लांब ठेवायचं आहे आणि स्वतःसुद्धा काळजी घ्यायची आहे. तर चला ओपन केलेला आहे मी हा बॉक्स आणि तुमच्यासमोर ही अनबॉक्सिंग होते माझी पिल्लूची डॉल. तर ही मला वाटलं होतं छोटीशी आहे, पण ही बऱ्यापैकी मोठी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती क्यूट दिसते. माझं मन नाही करत आहे तिला द्यायचं, बट माझ्या पिल्लूसाठी घेतलं, सो मी पिल्लूला देणार आहे. आणि तुमच्याशी सोबत ती बॅग ओपन करून शेअर करते मी. मस्त पॅकेजिंग आहे, म्हणजे क्रिएटिव्ह नसलं तरी प्रॉपर ॲक्युरेट पॅकेजिंग दिलेलं आहे, जेणेकरून त्या डॉलला काही किंवा जे आपण ऑर्डर केलं आहे त्याला डॅमेज होऊ नये.
तर तुम्ही हे बघू शकता, इतकं सॉफ्ट मटेरियल आहे आणि इतकीशी क्यूट डॉग आहे, डॉल आहे आणि सॉफ्ट आहे. म्हणजे लहान मुलांना, आता माझी सावी जी आहे ती अवघी आता तीन वर्षाची होणार आहे, सो तिला काही लागणार नाही आहे. नाहीतर ती बार्बी डॉल ती दोन मिनिटात इकडे तिकडे तिचे पार्ट्स होतात. सो माझ्या भाच्याने रेकमेंड केलं, बाबा तिला देऊ नको, नाहीतर एक्सपेरिमेंट्स होतील. त्यापेक्षा हे सॉफ्ट टॉय आहे आणि पिंक कलरची आहे. तिला खास पिंक पिंक पाहिजे होतं ह्या सगळ्या बड्डेच्या गिफ्ट्समध्ये. सो तिचं असं म्हणणं होतं, मला पिंक कलरचा केक, पिंक कलरचा फ्रॉक, पिंक कलरची क्लिप, सगळं पिंकी पिंकी हवं आहे. सो मग माऊने आता पिंक कलरची डॉल घेतलेली आहे आणि ह्या डॉलवरच माऊ तिला भागवणार नाही आहे. लवकरच तिच्यासाठी अजून काही गिफ्ट्स येणार आहेत आणि ते सुद्धा तुमच्या भेटीला मी आणणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली आयडिया आणि ही डॉल कशी वाटली ती नक्की कळवा. मला तर ही फार आवडलेली आहे. माझी एक स्वतःची डॉल आहे जी मी पंचवीस वर्ष सांभाळून ठेवलेली आहे. एस्पेशली मम्मीने सांभाळून ठेवली ती, बट ती माझ्या फार जवळची आहे. पंचवीस वर्ष म्हणजे माझं जितकं वय आहे तितकंच तिचं वय आहे. सो अशी जी एक सॉफ्ट कॉर्नरवाली माझी डॉल आहे ती मी लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येईन. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप thank you आणि अशाच नवनवीन आयडियाजसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you. लवकरच भेटूयात.